यावर्षीच्या रेकॉर्ड ब्रेक उन्हानंतर बावन्न बावन्न पंचावन्न टक्के डिग्री सेंटीग्रेड तापमान क्रॉस केल्यानंतर जून महिना आला, एक तारीख आली, दोन तारीख आली, माणसं मान्सूनच्या प्रतीक्षेत आहेत आणि मान्सून पूर्व पावसाची सुरुवात झाली. आज आठ तारीख आहे आणि आठ तारखेच्या सुरुवातीला जूनच्या आठ सात ते आठ तारखेला काही ठिकाणी मान्सून पूर्व पाऊस एवढा पडलेला आहे की अक्षरशः कोल्हापूरसारख्या ठिकाणी, सोलापूरसारख्या ठिकाणी, बीडसारख्या ठिकाणी, सांगलीत ठराविक ठिकाणी मुसळधार पावसाची सुरुवात झालेली आहे. अक्षरशः ओढे नाले वाहू लागलेले आहेत. तर हे कशामुळे आणि मान्सून महाराष्ट्रात कधी दाखल होत आहे या बाबतीत आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शुभम पवार, Majha Shivarमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि माझ्या शिवारच्या ख विषयच खतरनाक या सिरीजमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. हा पाऊस पडण्यामागं किंवा या पावसाची आक्रमकता एवढी असण्यामागं नेमकं कारण काय हे शेतकऱ्यांच्या अनाकलनीय किंवा शेतकऱ्यांसाठी अनाकलनीय किंवा हवामान खात्यासाठी अनाकलनीय. तर याच्यातून असा निष्कर्ष निघाला की जे मागच्या दिवसात रेमल नावाचं चक्रीवादळ झालं किंवा एक वेस्टर्न डिस्टर्बन्स जो तयार झाला हवेमध्ये, त्या डिस्टर्बन्समुळे आणि त्या चक्रीवादळामुळे याची आक्रमकता जास्त वाढली आणि ठिकठिकाणी पूर्व भारतात तर प्रचंड पाऊस चालू झालेला आहे आणि ईशान्य पूर्व भाग असेल आपला भारताचा, सॉरी ईशान्य उत्तर पूर्व भाग असेल किंवा ईशान्य भाग असेल तर या ठिकाणी आसाम असेल, नागालँड असेल, मिझोराम असेल, अशा बर बऱ्याच राज्यांमध्ये मुसळधार पाऊस चालू झालेला आहे. आणि असं इतिहासात पहिल्यांदाच झालेलं आहे की ईशान्य भारत असेल आणि कोकण असेल किंवा केरळ असेल या ठिकाणी एकाच दिवशी किंवा एकाच वेळेस मान्सून हा दाखल झालेला आहे. आणि हा दाखल होत असताना कर्नाटकमध्ये नेहमीपेक्षा जास्त गतीने दाखल झालेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज नेहमीपेक्षा जास्त गतीने आज कोकण किनारपट्टीला मान्सूनची सुरुवात झाली आहे असं आपल्याला म्हणण्यात काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने मान्सून कधी दाखल होणार याबद्दल सुद्धा आपल्याला आपण वाट बघत आहोत. शेतकरी वर्ग असेल, जो उकाड्याने श त्रस्त झालेला शहरी वर्ग असेल, यांना फक्त हा उकाडा कधी निघून जातोय हे वाट बघत आहेत. तर यासाठी बंगालच्या नैऋत्य तीव्र वादळ म्हणजे तीव्र जो कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे किंवा दक्षिणेकडील वाऱ्यासहित जे दक्षिणेकडील वारे वाहत आहे यांच्या या घालमेलीमुळे आसामवर बसलेले जे चक्रीवादळ आहे यामुळे पावसाची पुढील पाच दिवसात किंवा दहा ते बारा तारखेपर्यंत हा पाऊस असाच पडत राहण्याची शक्यता जास्त आहे. गरम होणार दिवसभर आणि रात्रीच्या वेळेस किंवा सायंकाळच्या वेळेस पावसाचं प्रमाण हे भयानक असेल. एक दीड तास पाऊस पडेल आणि ओढे नाले वाहू लागतील, अशा पद्धतीचा हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर दहा जूनपर्यंत महाराष्ट्रातली स्थिती काय असेल? कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मध्य महाराष्ट्र असेल, बीड, नंदुरबार या सारखे ठिकाणी असतील, या ठिकाणी पाऊस हा हलक्या किंवा मध्य स्वरूपाचा, काही ठिकाणी जास्त सुद्धा पडण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रात मान्सूनचे आगमन कधी होणार हा आपल्याला मोठा प्रश्न आहे. आज थोडी गडबड असल्यामुळे हा मी थोडा छोटासाच व्हिडिओ बनवत आहे. तर मान्सून आपल्या महाराष्ट्रात किंवा मुंबई, पुण्यात, कोकणात आता दाखल झाले, न नऊ दहा तारखेला मुंबई आणि पुण्यात त्याचं आगमन होईल आणि तिथून पुढे पश्चिम महाराष्ट्रात अकरा बारा तारखेपर्यंत सर्वत्र मान्सून पसरलं जाईल आणि बारा तारखेच्या पुढे एक दोन दिवसात ज्या वाऱ्याची गती ज्यावेळी स्टेबल होईल त्यावेळी तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरला जाईल असे I am डीने अंदाज दर्शवलेले आहेत. तर यावेळी मान्सून हा सरासरीपेक्षा बा जास्तच पडणार आहे. जे आता आपला पूर्व मोसमी पाऊस पडला हा सुद्धा एवढा आज आमच्याच कडेगाव तालुका, मी ज्या तालुक्यातनं बिलॉंग करतो तो आमचा कडेगाव तालुका, तर आज रात्री ते म्हणजे काल रात्री एवढा पाऊस पडलेला आहे भयान की अक्षरशः शेतकऱ्यांचे बांध फुटून पाणी वलडून दुसऱ्या शेतात गेलेलं आहे किंवा नद्या नाल्यांना सुद्धा पाणी खळखळत वाहत चाललेलं आहे. तर अशा पद्धतीनेच हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. शक्यतो लागणी जर करायची असतील किंवा शेतकऱ्यांना पेरणी करायची असतील तर जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा वीस तारखेच्या पुढे कराव्या. कारण आता तुम्ही ज्यांनी रानं तयार केले त्यांचे ठीक आहे, पण ज्यांनी रा शेती वगैरे तयार केलेली नाहीत किंवा मेहनत ज्यांनी केलेली नाही त्यांनी हा पाऊस उघडल्यानंतरच करता येईल. कारण आता भयान पाऊस पडल्यामुळे रानं ओली झालेली आहेत आणि तिथून पुढे आपण पेरणीचे किंवा आमच्याकडे ऊसाचं क्षेत्र जास्त असल्यामुळे ऊसाची लागणी वगैरे करण्याला अतिशय मोठ्या प्रमाणाचा वेग येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे यावर्षी मी मागच्या व्हिडिओत सतत सांगत आलेलो की यावर्षी अल्निनोचा प्रभाव कमी येऊन ला निना चालू होत आहे, त्यामुळे पावसाचा प्रमाण अतिशय राहील, पूर परिस्थिती निर्माण होईल आणि ऑगस्ट किंवा जूनच्या शेवटच्या आठवड्यात सुद्धा पूर परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. आणि त्याचं रूप किती भयानक असेल हे आपण आता सांगू शकत नाही, कारण हा शेवटी अंदाज आहे. प्रत्यक्षात किती पाऊस पडतो त्यावर ते अवलंबून आहे. आणि अशा प्रकारचे आत्ता अवकाळी जे पाऊस आहे, काल कोल्हापुरात ढगफुटी झालेला आहे, सोलापुरात सुद्धा किंवा पंढरपूर ठिकाणी खूप मोठ्या प्रकार प्रमाणाचा पाऊस झालेला आहे. अक्षरशः नदी नाले मोठ्या गतीने वाहून गेलेले आहेत, कुठे नाल्यांना, नद्यांना, ओढ्यांना पूर आलेले आहेत. तर अशा पद्धतीनेच मित्रांनो हा पाऊस यावर्षी पडत राहणार आहे.
त्या पद्धतीनं तुम्ही जे शेतीकामाचं असेल, शेतकऱ्यांना विनंती आहे की शेतीकामाचं यावर्षी नियोजन करूनच, वातावरणाचा अंदाज घेऊनच तुमची कामे करा, नाहीतर नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सावध असणं हे आपल्या हातात आहे, पण निसर्गापुढे शेवटी आपण काही करू शकत नाही. त्यामुळे काळजी घ्या, स्वस्थ राहा, निरोगी राहा. धन्यवाद.